नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, राज्यातील D.Ed B.Ed धारकांसाठी मोठी आनंदाची बातमी. राज्यात होणार 15,000 शिक्षकांची भरती. शालेय शिक्षण विभागाकडून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीचा सरकारला प्रस्ताव गेलेला आहे, अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या ही आनंदाची बातमी सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, आपणास विनंती राहील की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला शेअर सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी अनुदानित व जिल्हा परिषदांच्या शाळांमधील एकूण रिक्त पदांपैकी 80% शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती 30 जून पूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने जवळपास 14 ते 15 हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठविण्यात आला आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 30,000 शिक्षकांच्या भरतीची घोषणा केली होती, पण त्यातील 23,000 शिक्षकांचीच भरती झाली. झेडपी शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजीचे वर्ग देखील या शाळांमध्ये सुरू करण्याचे नियोजन आहे. दरम्यान अनेक जिल्हा परिषदांमधील शिक्षकांच्या रोस्टरबद्दल तक्रारी होत्या. त्यांची सुनावणी शिक्षक आयुक्तांकडे सुरू होत्या आणि आता त्यातील बहुतेक अडचणी सुरू झाल्या आहेत. त्यामुळे त्या जिल्हा परिषदांमधील एकूण रिक्त पदांच्या 80% शिक्षकांची भरती आता दुसऱ्या टप्प्यात केली जाणार आहे. सध्या पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू असून त्यासाठी देखील निविदा काढून नव्याने मान्यता किंवा पूर्वीच्याच मक्तेदाराला मुदतवाढ आवश्यक आहे. यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या प्रस्तावाला सरकारची मान्यता आवश्यक आहे. नूतन शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. खाजगीतील भरतीवेळी शिक्षणचा असेल प्रतिनिधी. मित्रांनो, खाजगी अनुदानात शाळांमधील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरून एका पदासाठी 10 उमेदवार दिले जाणार आहेत. त्यांच्या मुलाखती घेऊन त्यातील एकाची निवड करण्याचा अधिकार संबंधित संस्थेला असणार आहे. पण या मुलाखतीवेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थित राहील असे माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितले. यामुळे खाजगी संस्थांमधील शिक्षक भरतीतील मनमानी किंवा वसुलीबाजीला लगाम बसणार आहे. कंत्राटी शिक्षक भरतीवर प्रश्नचिन्ह. मित्रांनो, राज्यातील जिल्हा परिषदेच्या 15,000हून अधिक शाळांची पटसंख्या 1 ते 10 पर्यंत 1 ते 20 पर्यंत असून त्यातील 5000 शाळांची पटसंख्या ही 10पेक्षाही कमी आहे. त्या शाळांमध्ये D.Ed B.Ed धारकां तरुण तरुणींना कंत्राटी तत्वावर घेण्यासंबंधीचा शासन निर्णय तात्कालीन सरकारने घेतला आहे, पण आता हा निर्णय रद्द होण्याची शक्यता असल्याचे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलताना सांगितले. रत्नागिरी जिल्हा परिषदेशिवाय अन्य कोणत्याही जिल्हा परिषदेमध्ये कंत्राटी शिक्षक भरती झालेली नाही, असेही त्यांनी सांगितले. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.